दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरीतील जनता इंग्लिश स्कूलमध्ये 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात आला. या उपक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विद्यालयाचे प्राचार्य शरद शेजवळ यांनी या पंधरवड्याच्या शुभारंभाला संबोधित करताना मराठी भाषेचे महत्त्व आणि तिच्या संवर्धनाची आवश्यकता विशद केली. त्यांनी इंग्रजी आणि हिंदी भाषांना आपली मावशी मानले, परंतु मराठी भाषा आपली आई आहे असे सांगितले. तसेच आपल्या मायबोलीला श्रेष्ठ स्थान देण्याचा आग्रह धरला. या काळात भक्तिगीत, गवळण, पोवाडा, जात्यावरच्या ओव्या, एकपात्री नाटक आणि महाराष्ट्र संस्कृती दर्शन यांसारख्या विविध कार्यक्रमांद्वारे मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेतील मराठी समिती प्रमुख मोगल US यांनी केले, तर सांस्कृतिक समितीच्या प्रमुख नेहा देशमुख आणि इतर सदस्यांनी मार्गदर्शन केले. सहभागी विद्यार्थ्यांना प्राचार्य, उपप्राचार्य आणि शिक्षकांनी विविध बक्षिसे प्रदान केली. कार्यक्रमाच्या शेवटी संतोष कतार यांनी आभार व्यक्त केले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.